Pune में जो एक्सीडेंट हुआ था, उसके बाद से महाविकास आघाड़ी का आंदोलन हो रहा है, क्या कहेंगे?
आयुक्तांची बदली करा किंवा हे करा मागणी होते.
असं आहे की याचं राजकीयकरण करण्याचा प्रयत्न त्यांचा चाललेला आहे. या संदर्भात जी काही कारवाई पोलिसांनी केली पाहिजे ती सगळी पोलिसांनी उघडपणे केलेली आहे. आणि एवढंच नाही तर ज्युवेनाईल जस्टिस बोर्डने जो चुकीचा निर्णय दिला होता त्याच्या विरोधात वरच्या कोर्टात जाऊन पुन्हा ज्युवेनाईल जस्टिस बोर्डाकडे ती case रिमांड करून घेऊन तो निर्णय देखील बदललेला आहे. पहिल्यांदा पबचे जे मालक आहेत, मुलाचे जे वडील आहेत, यांना देखील अरेस्ट झालेली आहे. त्यामुळे अतिशय कडक कारवाई या ठिकाणी झालेली आहे. पण प्रत्येक गोष्टीचं राजकीयकरण करणं असा हा जो उद्योग चाललेला आहे हा काही योग्य नाही आहे.
भाऊ, धंगेकरांनी तुम्हाला पत्र लिहिलं
मी बघितलं नाही,
पुण्याच्या संदर्भात.
शालेय आराखडा, शालेय अभ्यासक्रमाचा जो आराखडा आहे त्याच्यात मनुस्मृती असण्याचं सांगताय काँग्रेस.
मला माहिती
मनाचे श्लोक आणि ह्या सगळं.
मनाचे श्लोक असण्याचं सांगण्यात येत आहे.
मनुस्मृतीचेही श्लोक.
नाही. असल्या फालतू गोष्टींना मी उत्तर देत नाही. आणि मला असं वाटतं की हल्लीच्या काळात त्यांना उद्योग उरलेले नाहीत, त्याच्यामुळे वाटेल तसे आरोप करायचे, काहीतरी बोलायचे चाललेलं आहे. मनाचे श्लोक जे आहेत हे या महाराष्ट्रामध्ये वर्षानुवर्ष त्या ठिकाणी म्हटले जातात, ऐकले जातात, बोलले जातात. त्यामुळे आता ते अभ्यासक्रमात आहेत की नाहीत हे मला माहिती नाही, मी ते काही तपासलेलं नाही. पण एक गोष्ट निश्चितपणे सांगतो, विनाकारण संभ्रम तयार करायचा हा जो प्रयत्न आहे हा चुकीचा आहे.